मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार किसन कथोरे हे पाचव्यांदा विजयी झाल्याने चामटोली येथील गिरीश कोंडिलकर या युवकाने आपल्या बैलाच्या अंगावर आमदार किसन कथोरे यांचे छायाचित्र आणि नाव रंगवून नागरिकांचे विशेष लक्ष वेधले. या अफलातून प्रयोगाची सर्वत्र चर्चा होत आहे.
विजयाची रॅली निघालेली आहे आणि तुम्ही छान असा बैल सजवलेला आहे. काय तुमची संकल्पना आहे नेमकी?
आमची संकल्पना एवढीच काय, आमचे आप्पा, सर्वांचे लाडके आप्पा हे विजेते झालेले आहेत.
खाली खाली घे.
त्याच्यासाठी त्यांना एक एक भेट वस्तू म्हणून, एक एक समर्पण म्हणून आम्ही एक त्यांची छायाचित्र काढलेलं आहे.
बरं, हा शर्तीचा बैल आहे का?
या
हो, हा शर्तीचा बैल आहे.
याच बैलावर का काढलं?
ह्याच बैलावर काढण्याचं कारण कसं, हा आमचा लाडका बैल आहे सर्वांचा. आम्ही संजय दिवीस कोंडिलकर, दिवीस संजय कोंडिलकर यांचा हा बैल आहे, चामटोलीकरांचा बैल आहे हा आमचा सर्वांचा लाडका बैल. आम्ही गेल्या टायमाला दिवाळीमध्ये पण सेम आणि सेम अशी छायाचित्र काढलेले होते इलेक्शनच्या आधी, आणि आता साहेब आप्पा निवडून आल्यानंतर आम्ही हे सेम छायाचित्र त्यांच्या प्रदर्शनाआधी काढलेलं आहे.
बरं, बैलाचं नाव काय आणि त्याचा खुराक काय असतो?
बैलाचं नाव आहे बुगाटी.
बुगाटी.
बैला बैलाला सध्या खुराक बोलला तर बैलाला गाजर असतं, बीट असतं, मठ चालू आहे, दूध चालू आहे दोन लिटर, पेंट चालू आहे बैलाला. हे सर्व त्याचा पूर्ण दिवसाचा आहार असतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.